आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
ते पण त्यांना तर मता मतांचं राजकारण करण्यासाठी म्हणून सगळेच राजकीय पक्ष तर एकदम हिरिरीने मग मराठी विरुद्ध हिंदी कसा वातावरण तयार होईल याचा प्रयत्न करताना पाहायला मिळतात.
त्यामुळे हा
मग तुम्हाला भीती नाही वाटत तुमची मतं जातील म्हणून?
नाही, मला एवढ मला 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 एवढंच कळतं, तुम्ही मुंबई, ठाण्या, पुण्यापुरता मर्यादित विषय करू, मुंबईपुरता विषय म्हणत नाही.
सत्तावीस टक्के मराठी आहे, तुम्ही कसं निवडून येणार महापालिकेत?
साडे अकरा साडेबारा कोटी महाराष्ट्रामध्ये मराठी आहेत, त्यातले सिलेक्टेड इतर भागातले लोक आहेत, बाकी तर अख्ख्या महाराष्ट्रामध्ये मराठीच आहेत ना. राज्यकर्त्यांनी हा पण विचार केला पाहिजे, जर हा मराठी माणूस पेटून उठला तर तुम्ही काय कराल, त्याचा विचार नाही करणार का? आज महाराष्ट्रामध्ये मराठी माणूस या मातृभाषेसाठी जागा झालेला आहे. तुम्ही जरा ग्रामीण भागामध्ये फिरा, मग त्यांना कळेल. अजून हे अंधारातच आहेत राज्यकर्ते, त्यांना दिसत नाही अजून ग्रामीण भागामध्ये वातावरण काय चाललंय ते. आणि दोन भाऊ एकत्र येतात बोलले तर आणखीन वातावरण वेगळं झालेलं आहे.
नाही, अहो, जे दोन भाऊ साधारण गेली वीस वर्ष एकमेकापासून विभक्त होते, मराठी माणूस कुठे एकत्र येतो? मराठी माणूस पण तर विभक्तच आहे, तो कुठे एकत्र येऊन लढायला उभा राहतो? आज मोर्चेकरी एकत्र आलेले आहेत परप्रांतीयांचे, मराठी माणसं कुठे आली एकत्र?
दुर्दैव हेच तर आहे ना, मुंबईतला गिरणी कामगार रस्ताच संपला, त्याला राज्यकर्त्यांनीच जे काही त्या काळामध्ये घडवलं, त्यामुळे मराठी माणसांनी याचा सखोल विचार करण्याची आवश्यकता आहे की आपला खऱ्या अर्थाने मराठी भाषेचा म्हणा, मराठी माणसाचा म्हणा, महाराष्ट्राच्या संस्कृतीचा म्हणा, की सगळ्या गोष्टीचा तारणकर्ते कोण आहेत ह्याचा विचार करण्याची आवश्यकता आहे. पण मराठी माणूस तो विचार नाही करतो, विभागला गेलेला आहे.
अगदी, पण एक सांग.
पहिली गोष्ट म्हणजे आपण साहेब नेहमी म्हणतात ते की दंगल झाली तर आपल्याला कळते की आपण ह्या धर्माचे आहोत, त्या धर्माचे आहोत. आणि ज्याला मूळ याच्यात जातो की आपण जातीपाती विकरू जातो, मग तेली, माळी, साळी, कोळी, महार, चांभार, मांग अशा बनवून जातो. अरे पण मराठी पण आपली मायबोली तर मराठी आहे ना. आपण मराठी म्हणून एकत्र येणार कधी? जोपर्यंत तुम्ही मराठी म्हणून एकत्र येत नाही तोपर्यंत राज्यकर्त्यांना तुमची भीती वाटणार नाही. राज्यकर्त्यांना तुमची भीती वाटली पाहिजे. आम्ही मराठी माणसाचीच भीती वाटली पाहिजे, दुर्दैवाने वाटत नाही. आणि त्यामुळे मराठी माणसांनी हा विचार करण्याची आवश्यकता आहे की आपल्याला एकत्र येण्याची आवश्यकता आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.